नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे.
आपण बघणार आहोत सोन्याच्या बाजारात मोठा खेळ, अचानक पालटले दर, दहा ग्रॅमची किंमत पाहून व्हाल थक्क. चला तर जाणून घेऊया मित्रांनो काय आहे. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसापासून गगनाला भिडलेच आहे. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झालेला पाहायला मिळाला आहे. त्याचप्रमाणे सोन्याच्या दरात वाढ झाली आहे तर चांदीतही दरात बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. चला तर मग जाणून घेऊया तुमच्या शहरातील आणि आजचे लेटेस्ट दर काय आहे ते पण बघूया. मित्रांनो, बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख तीस हजार पाचशे पन्नास रुपये, तर बावीस कॅरेटसाठी दहा ग्रॅम सोन्याचा दर एक लाख एकोणीस हजार सहाशे एकाहत्तर रुपये आहे. तर एक किलो चांदीचा दर एक लाख एक्क्याऐंशी हजार चारशे सत्तर रुपये इतका आहे. याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर अठराशे पंधरा रुपये आहे. तर उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्या चांदीचे दागिन्याचे दर आणि तुमच्या शहरातील दर कमी जास्त होत असतात. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.